नमस्कार, मी मनोज क्षीरसागर, राहणार टिंबर मार्केट, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे कॉलनी नंबर सात येथे. आज पर्वती जलशुद्धी अ, केंद्र येण्याचं कारण हे की आम्ही सहा नंबर कॉलनीमध्ये सर्व नागरिक पाण्याच्या संदर्भात वर्षानुवर्ष पाठपुरावा करत असताना देखील महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी कुठल्याही प्रकारची कारवाई केलेली नसून इथं आज पाणी जे पिण्यासाठी येते हे पाणी जनावरांसाठी सुद्धा वापरले जात नसेल एवढं घाण पाणी येते. त्याच्यामध्ये घाण, किड्या, आळ्या, वास येतो एकदम घाणेरडा. आज या संदर्भात आम्ही संबंधित देशपांडे साहेब यांना भेटलो असता त्यांनी तात्काळ टेस्टिंग करायला सांगितली आणि संबंधित अधिकाऱ्यांना पत्र व्यवहार करून अ, योग्य त्यारीत्या कारवाई करण्याचे आदेश देण्यात आले असं सांगितलं.